लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन ऑन करायला मात्र विसरू नका.
Safety belt. उत्सव मंडळ आयोजित दहीहंडी उत्सवाचं हे आयोजन आदरणीय अविनाश दादा म्हात्रे अध्यक्ष, उपाध्यक्ष राकेश दादा शेलार, सचिव कुणाल दादा शेलार, खजिनदार आझाद दादा मोर्या, उपसचिव सुनालजी हडपे, त्यानंतर शाखा प्रमुख यांच्या वतीने आपण पाहतोय दहीहंडी उत्सवाचं हे आयोजन. आणि तीन
तुमचे कोण देते तुम्ही?
नवनाथ कृपा दहीहंडी उत्सव मंडळ मध्ये यावर्षी आपण काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गतवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साह खूप आहे आणि यावर्षी आपण 2,22,222 एकूण पारितोषिकं ठेवलेली आहेत. आणि या मंडळाच्या वतीने आपण मंडळाचे अध्यक्ष अविनाशदादा म्हात्रे असतील, उपाध्यक्ष राकेशदादा शेलार असतील, सचिव कुणाल शेलार असतील, आझाद मोर्या खजिनदार असतील, यांच्या माध्यमातून एकच उपक्रम आहे की जे यावर्षी आपण काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर्षी जे शैक्षणिक साहित्यांचं वाटप, वही वाटप असेल, त्यानंतर जे गरजू मुलं आहेत त्यांच्यासाठी मंडळ काय करेल हाच प्रयत्न यावर्षी करण्यात आलेला आहे. त्यामुळे यावर्षी आपण जे गरजू विद्यार्थ्यांसाठी वही वाटप करणार आहोत आणि याच मंडळाच्या वतीने अजून गरजू लोकांसाठी काय करता येईल हा एक प्रयत्न असतो. त्यासाठी अविनाशदादा म्हात्रे असतील, त्यांचे तमाम सहकारी असतील, दीपालीताई असतील, ज्या शाखा प्रमुख देखील आहेत, महिला मंडळ असतील, सर्वांची उपस्थिती मागच्या वर्षी देखील होती आणि याही वर्षी आपण पाहतोय.